Shri Swami Samarth.
Hello, नमस्कार, श्री स्वामी समर्थ सगळ्यांना. तर आज बघा, आत्ता वाजलेले आहेत 4. सकाळी शॉपवरती आल्यानंतर मी काही ब्लाऊज जोडलेली आहेत, ते आत्ता मी हुक लावण्यासाठी दिलेत. एक 4 ते 5 ब्लाऊज जोडून घेतली, ती शिवून ठेवलेली होती. आणि त्यानंतर बघा, ही 4 ब्लाऊज कट केले. तर हे बांधलेलं नाही, कारण मी आत्ता पहिला हेच मी शिवायला घेणार आहेत. आणि ही 3 आहेत. तर ह्या चारही ब्लाऊजला पाठीमागे मला जमल तशी, म्हणजे माझ्या पद्धतीने सोपी सिंपल अशी थोडी थोडी डिझाईन करायला सांगितली. तर बघू आता कशाला काय. तर यामध्ये काही कॉन्ट्रास्ट नाही आहे तिन्ही ब्लाऊजमध्ये, तर आहे अशीच लेसची वगैरे ह्याला डिझाईन बनवणार आहे. ह्या ब्लाऊजमध्ये बघा कॉन्ट्रास्ट आहे, तर बाहीला असा डार्क चॉकलेटी कलर आहे आणि इथे आपला हा इंग्लिश कलर आहे, त्यामुळे ह्याला आपण काहीतरी कॉन्ट्रास्ट डिझाईन करू शकतो. आणि ह्या तिन्हीला लेस लावूनच करणार आहे. तर त्यांनी सांगितले तुम्हाला जशी जमेल तशी करा, त्यामुळे काही प्रॉब्लेम नाही. तर आता हे 4 ब्लाऊज मी शिवायला घेणार आहे. तर आता 4 वाजलेले आहेत, तर बघूया आता किती होते. त्याआधी मी तर इथे बघा, दसऱ्याचं जे आपण काम करत होतो, शिवत होतो, त्यावेळी जे दिवाळीसाठी लागणार आहे ते जे काम आलं होतं ते इथं मी ठेवलं होतं. तर त्यातलं आता काय झालं, थोडं थोडं जे पहिलं आलं होतं ते शिवून आता तयार केलेलं आहे. घागरे, फ्रॉक, ड्रेस वगैरे आणि काही ब्लाऊज देखील तयार झालेले आहे, साड्या वगैरे काढलेल्या आहेत. त्यानंतर परत जे आलेलं काम आहे ते मी आता इथे पुन्हा ठेवून घेत आहे. कपाट थोडंसं रिकामं करून. तुम्ही म्हणाल आत्ता ठेवून काय करायचं, पण खाली इतका पसारा झाला आहे की कुणाचं काय कायच समजत नाही. ह्याचं त्याला त्याचं ह्याला व्हायला नको म्हणून प्रत्येक पिशवीवरती नाव घालून इथं ठेवून देते, कारण हे बरोबर लक्ष्मीपूजेच्या आदल्या दिवशी देणार आहे मी. त्यामुळे अजून 4-5 दिवस आहेत त्यावेळी, आणि एक 2-3 दिवसांनी हे काढणार आहे, कारण अजून वर भरपूर आहे पसारा, शिवायचं भरपूर ब्लाऊज आहे. ओव्हरलॉक, प्रेस सगळं करून घेणार आहे आणि ते अगदी व्यवस्थित त्यांच्या त्यांच्या बॅगमध्ये घालून ठेवल्यानंतर मग ही ब्लाऊज मी शिवायला काढणार आहे, कारण ही ब्लाऊज 2 दिवसातच आवरायची आहेत मला. जी आत्ता ह्या कपाटामध्ये जी ठेवलेली आहे ती फक्त 2 दिवसामध्येच आवरावी लागणार आहेत, आणि जे वरती आहेत त्याला अजून 3 ते 4 दिवस आहेत, त्यामध्ये ते आवरायचं आहेत. तर हे घागरा मी आत्ता कट करायसाठी काढलेलं आहे. तर घागरं कट केल्यानंतर हे साऊथ इंडियन टाईप घागरे, म्हणजे साऊथ इंडियन ड्रेस आहे, ते देखील शिवल्यानंतर कशा पद्धतीने मी शिवणार आहे हे तुम्हाला दाखवणार आहे. त्याचं कटिंग देखील दाखवणार आहे आणि फुल घागरा देखील दाखवणार आहे. तर तो देखील व्हिडिओ तुम्ही कंटिन्यू करा. तसेच माझे व्हिडिओ जर तुम्हाला आवडत असतील तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला देखील विसरू नका.
कोणाला नाराज देखील करू वाटत नाही, पण काय करणार, त्यावेळी काम फुल होतं की काय
तर ह्याच्या साईडला देखील आणखीन एक कपाट आहे, ते देखील दिवाळीच्या कामानेच भरलेलं आहे. तर कधी कधी काय काय शिवणार आहे ते माझं मलाच माहिती नाही, असं झाले डोकं चालणं असं झाल्यासारखं वाटायला लागले.
<laughs> डोकंच चालत नाही त्यावेळी. तर आता बघा, हे दसऱ्याचं मी ह्या साईडला ठेवून घेते, म्हणजे मला काम कधी. तर आता ह्या कपाटला काही हात लावायचं नाही जोपर्यंत हे काम संपत नाही.
ही जी ब्लाऊज आहे 4, ही शिवल्यानंतर ह्या काय काय डिझाईन केली ती देखील तुम्हाला मी दाखवणार आहे.